मस्तपैकी इकडं लोणी काढलं बघा. हे बघा इकडं ताक पण आहे आणि इकडं भाकरी आहेत, इकडं कांदा पण घेतलेला आहे आणि इकडं पाणी आहे. ह्याच्यामध्ये थोडं पाणी ओतायचं बघा, असं असं पाणी ओतायचं आणि धुवून काढायचं दोन वेळा, म्हणजे आंबटपणा जात आहे लोणीमधला. आणि नंतर कडवून तूप पण तयार होतं आहे. आणि मस्त असं भाकरीबरोबर नंतर लोणी तूप पण असं खाऊ शकता. मस्त असं कांदा, थोडं मीठ घालायचं त्याच्यामध्ये, लोण्यामध्ये, तुपामध्ये, आणि खाऊ शकता मस्त असं छान. बघा किती छान दिसतंय. वर ढगाला लागलंय कळ, पाणी ठेम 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 गळ. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. राणीच्या बारात गर गर वारात, अंगाला भिगू दे अंग. एक वर्षात झालं तिळ, पाणी ठेम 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 गळ. धन्यवाद.